पाईपलाईन फुटली की कोणतरी Social मीडियावर टाकतो, याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला. आता काही लोकांचा भ्रष्टाचार काढायचा जर मी म्हटलं तर मी पालकमंत्री आहे आणि राज्याच्या राजकारणामध्ये काम करतोय, असं पळता भुई थोडी करेन की काही लोकांना रत्नागिरी सोडावं लागेल. पण मला त्या राजकारणामध्ये जायचं नाही. मला प्रामाणिकपणानं रत्नागिरीकरांची सेवा करायची आहे, प्रामाणिकपणानं रत्नागिरीकरांना बरोबर घेऊन विकासाची कामं करायची आहेत. आणि म्हणून मी अनेक वेळा माझ्या पदाधिकाऱ्यांना देखील हेच सांगतो की आपण संवाद ठेवला पाहिजे, आपण लोकांशी जाऊन चर्चा केली पाहिजे, आपण लोकांमध्ये जाऊन मिसळलं पाहिजे. आणि म्हणून राज्याच्या राजकारणामध्ये असताना देखील दर शनिवारी रविवार मी दुसरीकडे कुठं नसतो तर माझ्या रत्नागिरीच्या मतदारसंघामध्ये असतो आणि लोकांना भेटत असतो. पूर्वी ठीक आहे, मागच्या अडीच वर्षामध्ये ही कोणाला सवय नव्हती, काही लोक फक्त फेसबुक लाईव्ह करायचे, म्हणजे मी बोलल्यानंतर समोरनं कोणी बोलूच नाही ही त्यांची भूमिका असायची. राहुलजी बरोबर ना? म्हणजे एकतर्फी संवाद, मी सांगेन तेच बरोबर आहे, तर ही भूमिका एकनाथ शिंदे साहेबांची नाही. एकनाथ शिंदे साहेबांसारखा माणूस स्वतःला आरोग्याचं दुखणं असताना देखील इर्शालगड सारख्या ठिकाणी पाच किलोमीटर कडा चढून जातो, हे आपल्या Maharashtra चं भाग्य आहे. आणि अशा मुख्यमंत्र्याच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतो, हे आमचं देखील भाग्य आहे. मला बाकीच्या काही कुठच्या राजकारणाच्या गोष्टीमध्ये जायचं नाही, परंतु मला संजय शेठ राजळकर असतील, इथले सगळे पदाधिकारी असतील, आमचे भाऊ देसाई असतील, यांना एक विनंती करायची आहे की खऱ्या अर्थानं आता मला जर Maharashtra च्या राजकारणामध्ये तुम्ही जर आम्हाला पाठवलंय तर मला मोकळं सोडलं पाहिजे. दर शनिवारी रविवारी येऊन इथं मला जर मिटिंग करायला लागत असतील तर मला मग पुढचा एक वर्ष विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं इथं येऊन राहिलं पाहिजे. माझा संपूर्ण मतदारांवर विश्वास आहे, शंभर टक्के माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना त्यांनी स्वीकारलेला आहे. फक्त तुम्ही लोकांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे आणि तुम्ही जर लोकांपर्यंत पोहोचू शकला, मला खात्री आहे मागच्या वेळी नव्वद हजार मतांना निवडून आलो, त्यावेळी दीड लाखापेक्षा जास्त मताधिक्यानं निवडून येणार, ही देखील काळ्या दगडावरची रेघ आहे. पण हा आत्मविश्वास कोणामुळे आहे? हा आत्मविश्वास तुमच्यामुळे आहे. तुमचा जर आशीर्वाद नसेल, तुमचे जर सहकार्य नसतील तर मोठेपणानं Maharashtra च्या स्तरावर फिरण्यामध्ये देखील काही अर्थ नाही. त्याच्यामुळे मी अपेक्षा व्यक्त करतो की जी काही विकासाची कामं महायुतीच्या माध्यमातून होत आहेत त्या सगळ्या महायुतीच्या विकास कामाला आपण आशीर्वाद द्याल, जे विकास काम करतायत त्यांना देखील आशीर्वाद द्याल. आणि मी जी प्रामाणिकपणाची इच्छा या ठिकाणी व्यक्त केली तो आशीर्वाद आम्हाला सगळ्यांना मिळेल. कारण जाता जाता एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला मी सांगतो, या मतदारसंघामध्ये एक पॅटर्न होता, दोन टर्मच्या वर दोन टर्मच्या वर कुठचाही आमदार निवडून येत नव्हता. आपण ते रेकॉर्ड केलं, मी नाही केलं, तुम्ही सगळ्यांनी रेकॉर्ड केलं. पहिल्या वेळी सहा हजार मतांना मला निवडून दिलं, दुसऱ्या वेळी नऊ हजार मतांना निवडून दिलं, तिसऱ्या वेळी एकेचाळीस हजार मतांना निवडून दिलं आणि चौथ्या वेळी नव्वद हजार मतांना निवडून दिलं. हे रेकॉर्ड करण्याची संधी तुमच्यामुळे मला मिळालेली आहे.
या मतदारसंघाला कधीही मंत्रिपद नव्हतं, ते मंत्रिपद मिळवण्याचं रेकॉर्ड देखील तुम्ही सगळ्यांनी मिळून केलं. आजपर्यंत नव्वद हजार मताधिक्याने इथला कुठचाही आमदार निवडून गेलेला नव्हता, ते देखील रेकॉर्ड तुमच्या आशीर्वादानं मी करू शकलो. आता एकमेव रेकॉर्ड करायचं आहे की Maharashtra तल्या पहिल्या तीन मताधिक्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जायचं आहे आणि म्हणून ते आशीर्वाद आपण सगळ्यांनी मिळून द्यावे एवढीच कळकळीची विनंती करतो. पदाधिकाऱ्यांना देखील विनंती करतो की लोकांच्या संपर्कामध्ये राहून लोकांना जे काय हवंय ती देण्याची भूमिका आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे. या रत्नागिरी शहरालाच नाही तर रत्नागिरी जिल्ह्याला एकही रुपया निधीचा कमी पडायला मी देणार नाही. एवढं उत्तुंग नेतृत्व त्या Maharashtra राज्याचं मुख्यमंत्री म्हणून काम करतायत. त्यांची आपल्या सगळ्या रत्नागिरी जिल्ह्यावर, रत्नागिरी पूर्ण मतदारसंघावर कृपादृष्टी आहे. पण आपण किती पद्धतीनं चांगलं काम करतो हे देखील भविष्यात पदाधिकाऱ्यांचा काय म्हणतात त्याला प्रगतीपत्रक आलेख हे मुख्यमंत्री तपासणार आहेत. आणि म्हणून फक्त जनतेनं येण्यापेक्षा आपण देखील जनतेपर्यंत गेलं पाहिजे, म्हणून आपण सगळ्यांनी मिळून कार्यरत राहावं एवढीच कळकळीची विनंती करतो. या उद्यानाचं भूमिपूजन.